नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज सकाळी अतिशय दुःखद अशी घटना बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. विनाअनुदानित आश्रमशाळेवर काम करणारे शिक्षक धनंजय अभिमान नागरगोजे यांनी बँकेच्या आवारामध्ये आत्महत्या केली, फाशी घेतली. खरोखर एक समाजाला दिशा देणारा व्यक्ती, पुढची पिढी घडवणारा असा शिक्षक, अठरा वर्षापासून विना वेतनाने काम करणारा आणि वेतन मिळाले नाही. खूप अपेक्षा होती, शासनाने वीस टक्के अनुदान यावेळेस घोषित करायला पाहिजे होतं, द्यायला पाहिजे होतं, परंतु मिळाले नाही. त्यामुळे नैराश्य आले. संस्था अध्यक्षांना ते शिक्षक बोलले, त्यांनी तशी फेसबुकवर त्यांची नावं टाकून पोस्ट पण केली. तीन ते चार वर्षाच्या मुलीला त्यांनी लिहिलं की मला माफ कर. अतिशय दुर्दैवी घटना ही आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. मी शासनाला पुन्हा विनंती करते की वाढीव टप्पा हा विना वेतन किंवा अंशतः वेतनावर जे शिक्षक आहेत त्यांना ताबडतोब द्यावा. आणि पुन्हा मी सर्व शिक्षकांना विनंती करते, असं टोकाचं पाऊल उचलू नका, कारण तुमची आणि तुमच्या कुटुंबाची खूप मोठी हानी आहे. त्यामुळे विचार करा, संयम बाळगा. पुन्हा धनंजय नागरगोजे सरांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.